नाशिकमध्ये आयकर विभागाच्या छाप्यात फर्निचर फोडताच मिळाल्या नोटा, रोकड मोजण्यासाठी 14 तास. आयकर विभागाने नाशिकमधील सुराणा ज्वेलर्सवर टाकलेल्या छाप्यात फर्निचर फोडताच नोटांच्या भिंती मिळाल्याची माहिती समोर आली आहे. या धाडीत रोकड मोजण्यासाठी 13 तास लागले. त्यानंतर ही कॅश नेण्यासाठी 7 गाड्यांचा वापर करण्यात आला. आयकर विभागाने टाकलेल्या छाप्यामध्ये सुमारे 36 कोटी रुपये रोख आणि 90 कोटी रुपयांच्या बेहिशोबी संपत्तीची कागदपत्रे जप्त करण्यात आली आहेत. गेल्या 3 दिवस आयकर विभागाचे पथक ठाण मांडून होते. 30 तास ही तपासणी झाली. नागपूर, जळगाव व नाशिक येथील आयकर पथकाने ही कारवाई केली. या कारवाईत 50 ते 55 अधिकारी उपस्थित होते. या तपासणीत बंगला, घर व कार्यालयाची तपासणी करण्यात आली. त्याचप्रमाणे खाजगी लॉकर्स व बँकांमधील लॉकर्सही तपासण्यात आले. नाशिक येथील कॉलेज रोडवरील ज्वेलर्स, बंगला व मनमाड येथील घरी हा छापा गुरुवारी सायंकाळी 6च्या सुमारास टाकण्यात आला होता. या कारवाईत पेनड्राईव्ह व हार्ड डिस्कही जप्त करण्यात आली आहेत. आयकर अन्वेषण विभागाचे महानिर्देशक सतीश शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त निर्देशकांच्या निगराणीखाली नाशिक, नागपूर, जळगावच्या अन्वेषण पथकाने ही कारवाई केली. वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.